यानंतर धम्मदेशना होणार आहे. सर्व उपासकांनी खाली बसून घ्या. ज्यांना दान द्यायचं त्यांनी नंतर द्या. सगळ्यांनी खाली बसून घ्या. थोड्या वेळामध्ये धम्मदेशना होईल. बसून घ्या सगळ्यांनी. दान देणाऱ्यांनी खाली बसून घ्या. आता भरपूर वेळ आहे आपल्याला. त्याच्यानंतर दान देण्याचाच कार्यक्रम होईल. 2-3 प्रवचन होईल, 2-3 प्रवचन होतील आणि हा कार्यक्रम प्रवचनाचा या ठिकाणी संपन्न होईल. यानंतर भदन्त महानामजी यांना सर्व उपासक उपासिकांकडून विनंती करतो की त्यांनी थोडक्यामध्ये धम्मदेशना द्यावी.
हॅलो, सर्वांनी शांत चित्ताने एकाग्रपणाने बसावं. सर्वांनी बोलावं साधू साधू साधू. संपूर्ण विश्वाला सुख शांती तथा मानव 2600 वर्षापासनं या जम्बूद्वीपामध्ये नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांचा पूजनीय आदरणीय भिक्खू संघ, प्रथमतः या जगातील महान तीन रत्नास अर्थातच बुद्ध धम्म संघास त्रिवार पंचांग प्रणाम करतोय. आपणा समग्र भारतीयांचे उद्धारक की ज्यांच्या महान धम्मक्रांतीमुळे आपणा समग्र भारतीयांचे जीवन कमल फुलासारखे फुलून गेले, असे तुम्हा आम्हा आणि संपूर्ण भारतीयांचे उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न विश्वरत्न परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये समर्पित राहून उपस्थित पूजनीय भिक्खू संघ, धम्मोपासक उपासिका, आज आपण वर्षावास सांगता समारंभ मोठ्या थाटामाटामध्ये उत्साहामध्ये कांजूर नगरीमध्ये संपन्न करीत आहोत.
वर्षावास सांगता समारंभ आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी बुद्ध आणि धम्म या ग्रंथांचं पठण केलेलं आहे. धम्म समजून घेण्याचा यथोचित प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थाने आपल्या मनामध्ये धम्माविषयी श्रद्धा, बुद्धाविषयी श्रद्धा आणि संघाविषयी श्रद्धा निर्माण झालेली आहे. जगातील महान तीन रत्न यांच्याविषयी श्रद्धा निर्माण होणं म्हणजे आपलं दुःखमुक्तीकडे आपण वाटचाल करतोय, कारण की त्यांच्यावरती श्रद्धा ठेवूनच आणि स्वतः धम्म आचरण करून आपण खऱ्या अर्थाने दुःखमुक्तीकडे आणि सुखप्राप्तीकडे वाटचाल करत असतो. हा समारंभ आपण सर्वांनी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करत आहात. निर्वाणा बिल्डिंग पासनं ते संपूर्ण कांजूरमध्ये आपण मोठी भिक्खू संघाची धम्म रॅली काढलेली आहे आणि यातूनच एक धम्माचा मेसेज इतर लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि म्हणून आपण भिक्खू संघाच्या सातत्याने या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण राहिलेला आहात. 2 अष्टमी, 1 अमावस्या आणि पौर्णिमा या उपसत दिवशी आपण पूजनीय भिक्खू संघाला आपल्या विहारामध्ये आमंत्रित करून त्यांना भोजनदान, त्यांच्याकडनं प्रवचन ऐकण्याचा, श्रवण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुंबईसारख्या परिसरामध्ये भिक्खू संघ अतिशय दुर्मिळ आहे, परंतु तुम्हाला 13 भंतीजी आपल्याला सर्वांना लाभलेले आहेत. हे तुमचं महान असं पुण्यकर्म, कुशल कर्म आहे. अशाच प्रकारे आपण नेहमी नेहमी पुण्यकर्म, कुशल कर्म करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
यातूनच आपलं खऱ्या अर्थाने मंगल आहे, कल्याण आहे. आपल्या जीवनामध्ये मोठं सुख आपल्याला प्राप्त होऊ शकते. आपण धम्म आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण म्हणतोय की भारत देश आम्हाला बौद्धमय करायचा, बाबासाहेब आंबेडकरांची आठवण काढतोय, परंतु भारत देश आपल्याला बौद्धमय करायचा असेल तर आचरणाचा प्रभाव, आपल्या धम्म आचरणाचा प्रभाव इतर लोकांवरती टाकावा लागेल आणि त्यातूनच ते प्रभावित होऊन आपल्याकडे येऊ लागतील. आणि त्याकरिता आपण एक छोटंसं पाऊल उचललेलं आहे. आणि या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये महिला मंडळांनी अतिशय उत्साहाने धम्मग्रंथ पठण केलेला आहे. कालेन धम्म सवनं एतं मंगलमुत्तमं, कालेन धम्म साकच्छा एतं मंगलमुत्तमं. आपण वेळोवेळी धम्म श्रवण केलेला आहे, ऐकलेला आहे, त्याचबरोबर धम्माची चर्चाही सुद्धा केलेली आहे. यातूनच आपलं खऱ्या अर्थाने मंगल आहे, मंगल झालेलं आहे, कल्याण झालेलं आहे. आणि हा चिवरदान उत्सव संपूर्ण जगामध्ये संपन्न केला जात आहे. जे भिक्खू विहारामध्ये ज्यांनी अधिष्ठान घेतलं होतं 3 महिन्याचं, की आम्ही एकाच ठिकाणी भिक्खू हा अधिष्ठान घेऊन राहत असतो आणि तेथील उपासक उपासिकांना बुद्ध धम्म संघ या महान 3 रत्नांची ओळख करून देत असतो. आणि यातूनच उपासक उपासिका हे धम्माच्या प्रवाहामध्ये येऊ लागतात आणि दुःखमुक्तीकडे वाटचाल करू लागतात. वर्षावास जसा संपन्न व्हायचा असतोय तेव्हा पूजनीय भिक्खू संघाला तेथील उपासक उपासिका कठीण चिवरदान देत असतात. स्वतःच्या हाताने एका रात्रीच ते स्वतःच्या हाताने विणून बनवून सूत एकत्र करून स्वतः शिवून त्याचबरोबर त्या चिवराला रंग देऊन, फार मेहनतीचं काम असते म्हणून त्याला कठीण चिवर असं म्हणतात. ते पूर्ण चिवर दान देऊन पूजनीय भिक्खू संघाकरिता दान देतात आणि महान असं पुण्यकर्म कुशल कर्म संपादित करत असतात. तथागत भगवान बुद्धांच्या काळामध्ये सुद्धा माता महाप्रजापती गौतमी यांनी सुद्धा स्वतःच्या हाताने चिवर बनवलं आणि जेव्हा ती चिवर घेऊन तथागत भगवान बुद्धांकडे गेली आणि भगवान बुद्धांना म्हणू लागली की भंते भगवान, मी फार मेहनतीने फार कष्टाने हे चिवर विशेष रूपाने तुम्हाला दान देण्याकरिता बनवलेलं आहे. अनुकंपा करून भंते भगवान या चिवराचा कासाय वस्त्राचा आपण स्वीकार करावा. तेव्हा तथागत भगवान बुद्ध म्हणतात की मी या चिवराचा कासाय वस्त्राचा स्वीकार करणार नाही. तेव्हा माता महाप्रजापती गौतमीला मोठा प्रश्न पडतो. तिला वाटते की भंते भगवान माझ्या चिवराचा कासाय वस्त्राचा का स्वीकार करत नसतील? मोठा प्रश्न पडतो. परत माता महाप्रजापती गौतमी तथागत भगवान बुद्धांना विनंती करते की भंते भगवान, या चिवराचा या कासाय वस्त्राचा आपण अनुकंपा करून स्वीकार करावा. परत तथागत भगवान बुद्ध नकार देतात. माता महाप्रजापती गौतमीला मोठा प्रश्न पडतो की भंते भगवान माझ्या चिवराचा कासाय वस्त्राचा का स्वीकार करीत नाही आहेत? तेव्हा तिसऱ्यांदा जेव्हा माता महाप्रजापती गौतमी म्हणते की भंते भगवान या चिवराचा कासाय वस्त्राचा आपण स्वीकार करावा, नेहमी तथागत भगवान बुद्ध प्रतिप्रश्न करीत असत. तेव्हा तथागत भगवान बुद्ध म्हणतात माता महाप्रजापती गौतमीला, तुला पुण्य हवं आहे की महापुण्य हवं आहे? तेव्हा माता महाप्रजापती गौतमी मोठ्या उत्साहाने आनंदाने म्हणते की भंते भगवान, मला महापुण्य हवं आहे. समजा तुम्हाला कुठे 10,000 पेमेंट असेल आणि पुढे 20,000 पेमेंट मिळत असेल पुढे, तर तुम्ही कुठे जाणार? ज्या ठिकाणी 20,000 आहे त्या ठिकाणी धाव घेणार. तेव्हा मोठ्या आनंदाने उत्साहाने माता महाप्रजापती गौतमी म्हणते की भंते भगवान, मला महापुण्य हवं आहे. जर तुला महापुण्य हवं असेल तर हे चीवर, हे कासाय वस्त्र, हे पूजनीय भिक्खू संघास तू दान कर. आपण संघवंदनेमध्ये म्हणतोय अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाथी. या लोक मनुष्यामध्ये या लोकामध्ये जर पुण्यकर्म कुशल कर्म करण्याचं अनुत्तरम क्षेत्र कुठलं असेल तर ते म्हणजे पूजनीय भिक्खू संघ आहे. यांना आपण दान दिल्यानंतर महान असं पुण्यकर्म कुशल कर्म लाभते. ज्याप्रमाणे तथागत भगवान बुद्ध म्हणतात की एखाद्या सोतापन्न, अनागामी, सकृतागामी फल प्राप्त असणाऱ्या व्यक्तीला तुम्ही दान दिल्यानंतर तुम्हाला तेवढं पुण्य प्राप्त होत नाही, तेवढं पुण्य तुम्ही पूजनीय भिक्खू संघाला चिवरदान असेल, भोजनदान असेल, ज्या काही दानाच्या वस्तू आहेत त्या देण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर त्याच्याही पेक्षा पूजनीय भिक्खू संघाला दान दिल्यानंतर तुमचं महान पुण्यकर्म कुशल कर्म हे होत असते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपण मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या आनंदामध्ये अगदी कालपासनं तुम्ही तयारी करत आहात. तुमची बुद्धावरती, धम्मावरती, संघावरती असलेली श्रद्धा ही या ठिकाणी दिसून येत आहे. तुम्ही थोडं का होईना धम्माच्या प्रवाहामध्ये पाऊल टाकलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण मार्गक्रमण करत आहोत. कारण की आपल्याला आचरणाच्या परशाने आचरणातून लोकांवरती प्रभाव टाकायचा आहे. ते म्हणजे बुद्ध धम्माचं तुम्ही जेवढं आचरण कराल, आचरणातून प्रभाव पडत असतो. आपण कितीही जरी म्हटलं की भारत देश बौद्धमय करायचा तर होणार नाही. स्वतः त्याचं अनुकरण करावं लागेल, स्वतः त्याचं पालन करावं लागेल, स्वतः आत्मपरीक्षण करावं लागेल, स्वतः शील समाधी प्रज्ञाचा अभ्यास करावा लागेल आणि तेव्हा जाऊन आपण खऱ्या अर्थाने आपल्याकडे लोक येऊ लागतील. आणि म्हणून सज्जनांनो, तुम्ही आचरणाच्या माध्यमातून, आचरणाच्या परिषातून आपण आपली प्रगती तर आपण करतच आहोत. कारण की बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुकंपेमुळे आज आपलं जीवनाचं सोनं झालेलं आहे. आज आपण माणूस म्हणून जीवन जगत आहोत. ज्यावेळेस माणूस असून माणसासारखं जीवन जगता येत नव्हतं, ते म्हणजे पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुकंपेमुळे आज आपण मोठ्या उत्साहामध्ये, थाटामाटामध्ये, स्वाभिमानाने, सन्मानाने चांगलं जीवन जगत आहोत. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनुकंपा आहे.
आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा जो संदेश आहे तो संदेश आपण परिपूर्ण पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करायलाच पाहिजे. आणि म्हणून बोलायला भरपूर सारे भंतीजी आहेत, या ठिकाणी अनेक भिकूंचे प्रवचन होणारे आहेत आणि त्यामुळे मी अधिकचाच उपदेश न करता आपण अशाच प्रकारे नेहमी नेहमी पूजनीय भिक्खू संघाच्या संपर्कात राहावं. समणांचं दर्शनं एतं मंगलमुत्तमं, आपण श्रमणांचं दर्शन नेहमी नेहमी घेत राहावं. नेहमी नेहमी आपल्या घरी भिक्खूंना पाचारण करून त्यांना भोजनदान असेल, त्यांना चिवरदान असेल, भिक्खू संघाला धम्मप्रचारासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या गोष्टी आपण पुरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण की धम्म भिक्खू हा भंतेजी स्वतःचं घरदार सोडून आलेला आहे, हे तुमच्याकरिता समर्पित झालेले आहेत आणि म्हणून त्यांना वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण की ते जसे वाढतील, त्यांचं संगोपन होईल, तसं तसं बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी मी अधिकचाच उपदेश न करता बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे आपणा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री मंगल कामना करतो. आपणा सर्वांचं मंगल हो, आपणा सर्वांचं कल्याण हो, आपणा सर्वांना मोठं सुख शांती यश बल आरोग्य समाधान प्राप्त हो. तुमच्या इच्छित आणि पारचित ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या ढगातून मुक्त झालेल्या चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जावोत या शुद्ध भावनेने या ठिकाणी थांबतो. सर्वांच्या प्रती मंगलमैत्री, सर्वांचं मंगल हो.
धन्यवाद भंते. भदन्त महानाम यांनी या वर्षवासाच्या कालखंडामध्ये वेळोवेळी या विहारात येऊन आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला, प्रवचनाचा प्रयत्न केला आणि आपण सुद्धा खूप चांगल्या प्रकारे अष्टमी असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल या कालावधीमध्ये विहारात येत गेलात आणि दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी या वर्षवासामध्ये चांगल्या प्रकारचा उत्साह हा आपल्यामध्ये बघायला मिळाला. आणि आज या वर्षवासाच्या सांगता समारोपाच्या निमित्ताने मोठ्या थाटामाटामध्ये आपण हा संपन्न करत आहोत.